हा त्या त्या राजाला महेर नदीना काठारच.
कोणती नगरी?
शांतपूर नगरी.
हम्म.
ते तो राजाना महेर नदीना काठार आय बाय नदी पर आंघोळ करान जास, त्या पिया दोरा बांधस, ते करस. ते राणी झुलकामा बटीनं दकस. राणी नाम काय माहित होत मला. ती ती राणी झुलकामा बटीन दकस. मग ती राणी तीन कर दासी रसी नोकर तिने कसे ते देख आता नदीना काठीतले म्हणजे बाया आजच्या बघ गोया खायलाच आणि या मुळकरीनं दोरा तेव्हा बांधले. ही होतेच विचारे ना कोणता देवणूच कोणते देवणी भक्तीच आहे. मग तिथे दासी विचारायला जाते. दासी विचारायला जाते, दासी मग ते बाया कस काय बोलना हो तू विचारीच रे त्या बोल मग राणी झाडायचं. मग काय का आम्हाला वरत भंग गेला आम्हाला त्या दसरा टाइमनं त्याचा वरत भंग करना पडस. बटा देव धरण ठिकाणी बायबर गोया तास सगळा संबंधी गोया तास बटा गोया तास काय जिंतना घरे त्या वरत भंग करस. ते वरत भंग ते काय मग त्या की राणीने राणीने जोडत दासी दासी काय ना कवा लागी काय व राणी राणी ते ते बाया भांडे रे दोरा नांगुरा शांत रे. कृष्णा वरत भंगच तिना नामचं गाजबीस, तिना नाम गाजबीस छे. तेचा वरत भंगना दोरा ते बाया बांधले. मग राणी काय मग मग बी बांधलीस पण पहिले मारा मी राजाने विचारणं पडत. राजा चूकस नाकस राज दरबार मध्ये राजा आओ राजा आओ राजाने विचारा लागे ते काय देख मन येता गाजी माता येता दोरो लागलं मग गयामा दोरो बांधली. मग राजानं मोठं गर्व. राजा काय आपल्या घरमा सोना चांदण्या टाका डुली द्या, माणिक हिरा मोती डोली द्या आणि तो तर पियो दोरो काय एखादी भिकारी बाई मी तो बांधले काय ते तर तुला बांधले. आता वरच बिन काय आपला काय बंकते नाही तर आपला घर मग आपलं काय चांदी कोणा टाका हिरा मोत्या टाका डुली द्या, दाण्या टाका डुली द्या, आपण उलट गोरगरीबी दान करी द्या. काही नाही म्हणून बघते करणीच राजा काही नाही तर नाटक छोटं पण ते अंदर त्या राणीना काय म्हणा दोरो तोडी ना फेकली.
डोळ्याला तोडीन फेको लगेच. मग ते राजानं स्वप्न मग तो गरवळा आगे तो नावी मानी करवा गे तुला सोना चांदी ना काही तुला यो उभी करू तार भुईन टिकरो भुईसो लगाडे तो ना माव करला की जा तारा आणखी मग माव करला की मग मग ते कोई बिगडा लागे. शांतापूर नगरीमध्ये दुसरा राजा तिना पर चढाई करी. त्या राजपाटची तिना लढाई करी इसका दुसरा राजा आणि बडी नगरीनं प्रजा बडी बिगडी गई. त्यात राजा बी ते राणी बी छोकरांना नाही. चलो आपण तर राजा राज आपल्यावर चढाई करतच राजा आहे तिथं राजपाट आपला चोंड. मग त्यात चालत चालता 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 रस्ता मग एक शेतकरी बिचारा गेलो. शेतकरीने कसे ते भाऊ दोन दिन ना भुके आता तो आमले थोडीफार मार खोयभर बाजू तो दिसली का तोडले पण म्हणते ताना बाई सांगितलं काही तिथे खोय भरून ताना आणि भाजी तोडी. तिथे भाजी तोडीन नदीना काटा आवस नदीना काटा त्याचा भाजी चिरडा लागत बटाटा धुवा अंग धुवा असं शांती होतो आम्हाला स्नान करायचं जेवण नाही करा. मग त्याचा शिराला आंघोळ स्नान घ्या तिथे भाजी त्याच नवेदात आहे त्याच नवेदात आहे की आवा तर मडकामा भाजी घ्या काय तरी ते राणी करत राजा आपलं भविष्य बिगडी आपण जरा मागून चालले हो पण तुला कहूच हो. मग त्या राजा चालत चालता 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 ते राजानो बनू गाम भेटत. मग त्याचा त्यांचा नजरा काढायचा राजानं घर लोक वाट बन कोणा बन ते बन चौकत मारा बाई तर आव नाही गाडी घोडो लैना रथ लैना तुम्हाला बाई वाजत गाजा आणि यो बिगारी नाही तुला नाव मध्ये मारा बाई तसा बिगडी साडी ते बोन मेंढी मलकू काढू त्या सोनाना हार टी दो आणि दुखतर खा लाडू त्या मडकामा टी तर म्या वाट लागायचा ते म्या काय वाट लागाडा पण लगेच तर ते ना खांद कुमार कोणी खा वाट लागायचा. मग त्याचा उगाडी खाली तर तिनं सर्प पण येऊ ते बुकतर लाडू ना कोयसत आहे. मग त्या तो ते त्याने उठत काय चालावा आपण काही शिदू बाबा आपला अंग लागा दे आपल्या आला तर बिगडी जायचं. मग आगे चालता चालता एक मासा धरणारा भेटत.
त्याचा मासा धरणार का त्यांचा राजा मासा मागस काय बैल दादा थोडाफार मासा तर मला बच्चा खास मग खायचं. त्याचा मासा त्या बुजरी पाणी टी दादा आणि आंघोळा नाही करा नाही. त्याचा मासा बी खायच ना बैला खायचं. मग त्या चालता चालता आगे जसं आगा मग ते एक मायखाना क्षेत्रामध्ये टरबूज रस. मग ते काय भाऊ एक टरबूज द मार बच्चा, मार बच्चा दूध. राजाने एक टरबूज तोडीनं दे दधू. मग त्याचं चालता चालता आगे जास आंघोळा ना कर चाला बस झाड ते झाड सावली टाकून बटे आणि आपल्या पोराने बी खायला आपण बी खायला टरबूज. ते चालता चालता त्या राजानं त्याचा दुसरा गावना राजा रस्ते पोरे तर सासरवाडा लढ आलं. मग त्याचा आजरी का बाजरी का आवस, आजरी का बाजरी का आवानंतर ते मग राजा जंगलमा लागा देखता देखता पैसे जोई मग त्याचं तरबूज नो ते शिरमुंडू बने जा. शिपाई आवस दरस येन मार लागले राजाना पोराना. त्या भय जो ते नगरीमा लई जाता रस लई जायचे भय नगरी ते राजा नगरीमा लई जा. मग त्याचं जेलखाना मग कोण ते काय बाई मारा त्या आत्महत्या करला की आम करला की ते करणं तिथं अंधारी कोटीमा लागेल. तिथं अंधारी कोटीमा बाई जसं लागेल. मग आवस दरमा बोलवटा आवस वर नऊ साल दसरा त्याचा टाइम ते ते मग त्या भीतीने याद आवस बाहेर त्या दोरा बांधस. मग त्या पोलीसने चुकशी ती भाऊ बटू काय घ्यावा म्हणा ते पण म्हणून माटी लायचं आणि मग थोडाफार चोखा लायचं थोडीफार मग तांदळान भाजी किती बी लायचं. मग ते जिटलं पडलं तिथलं बाजार लायचं पूजा. मग ते त्या राजा राणी बठाडा राजा राणीनं पूजा करा. मग ते राजा राणी पूजा करानंतर मग ते जसं गाजवीज माता त्याला राजाना खबर म्हणजे तारा पोरे मरण नीचे तारा पोरे कव पाडतो चढाव तिथला मायलाच पैसा काही गौरी गोर गरीब नाही तर राजवाडीच राजाच आहे. पैसे दसा मग बिघडायचं आणि तू जर का कव पाडतो चढा तसं आदर सत्कार करेन नाही चोडावं मग तिचे माय तारी दसा बिघड लागेल. तारा पोरे कव पाडतो चढ तुला माय लागेल. मग पोरे तुला कव पाडतो नाही चढ तुला पोरे यायला लागो त्याचा काही नाही बाई करत देवने काहीतरी मारायचं चालू पैसा पण देणं काहीतरी मारायचं म्हणून दसा बिघडली आज. मग त्या पोलीस साहेब लोक पोलीस लोक ते लईना त्याचा जात राहत त्या तिथनं मग आदर सत्कार करत तिथनं माफी मागत नाका ते बाई गलती तुम्हारी नहीं छे, गलती तुम्हारी दशानी छे. आणि तो आपण काय तुम काय गलती करेल अभिमानी गर्व मग म्हणून तार दशा बिगडेली. मग त्यात ते राणी चुकत ते देख महाराज आज गाजवीज करे आपण ह्या बरी माटी पुंजी इथे गाजवीज माता की मला घर जाता की मारो ठायनो टिकरो ठायना लगाटच मारी दशा जर सुधारतस मारी प्रजाना जर सुधार सुधारतस मग यातील गाजवीज पुंजीस आणि बटात दिस परसा. मग ते थाट माट मावते पोरं आवाज बटा तिने ती मग ते राज दरबार मग ते बडा गामी नवीन माहिती पडला राजा आई लागो राजा आई लागो. मग त्यानंतर वाजता गाजता त्या राजमहल मध्ये जा म्हणजे टोक चालू होणार राजपाट माया लागत. मग त्याचा त्या आवाज मग तिथे राणी त्या गाजवीज कर बाई बनणं बोलावं डायडिक रातनं बोलावं. त्यावेळी ती गाजवी पूजा बडा बाई पण एक जागा करी ना आणि तिथं बटू जिटूर ते दोहे चोळणं पाणी सण पूजा करायला जावं. कारण तिचा पूजा करी ते राजा राणी करल्या ती राजा राणी करत आला हो राणी कर येतो एक बरं नाही तर ते द्यायला पूजा नाही तर ते आम कर येतो भगवान कोणताही भगवान निंदा करे नाही आणि कोण गरीब व्यक्तीने निंदा करे. आणि हे पाय ऊपर चालतो ना त्यांनी चालते ते मग आपण.